महायुतीत आल्यापासून काय कोणास ठाऊक अजित पवारांच्या मागे सतत ह्या ना त्या कारणामुळे काही ना काही किरकिर लागलीच आहे. आजही तेच झालंय. आज शिंदे सेनेची आढावा बैठक पार पडली, मात्र त्यात फक्त आणि फक्त अजित पवार यांच्याच नावाची चर्चा झाली. एवढाच नाही तर त्यांच्यावर गंभीर आरोपांचा भडीमार झाला. होय, eknath shinde यांच्या मंत्र्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर नाराजीचा सूर लावलाय. ajit pawar विकास कामं थांबवत असल्याची त्यांची तक्रार आहे. मुळात शिंदे गटातील मंत्री त्यांच्यावर का संतापलेत आणि ही नाराजी खरंच वैयक्तिक आहे की यामागे कुठला मोठा राजकीय डाव आहे? आणि महत्वाचं म्हणजे याचा महायुतीच्या भविष्यावर काय परिणाम होऊ शकतो याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी मुंबईमधल्या सह्याद्री अतिथीगृहावर शिवसेनेच्या मंत्र्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली. ही बैठक स्वतंत्रपणे करण्यात आली असून यावेळी शिंदे यांनी शिवसेनेच्या प्रत्येक मंत्र्यांसोबत 1-to-1 चर्चा केली. शिंदे यांनी आजच्या या बैठकीत प्रत्येक खात्याचा आढावा घेतला. खात्याचे काम कसं सुरू आहे, किती कामं केली, किती करायची अजून बाकी आहेत, निधी संदर्भात काही अडचणी आहेत का, इतर कोणती अडचण आहे का, भविष्यात तुमच्या खात्यामधून कोणते महत्त्वाचे काम हाती घेणार आहात, अशा सर्व बाबींची माहिती eknath shinde यांनी घेतली. लोकोपयोगी कामांवर भर द्या, लवकरात लवकर कामे पूर्ण करा, फाईल्स पेंडिंग ठेवू नका, सामान्य लोकांपर्यंत पोहोचा असा सल्ला देखील शिंदे यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना दिलाय. मात्र दुसरीकडे ajit pawar आमच्या विकास कामांवर खोडा घालत आहेत असं म्हणत शिवसेनेच्या मंत्र्यांनी eknath shinde यांच्यासमोर अजित पवारांबाबतची नाराजी व्यक्त केली आहे. ajit pawar हे अर्थमंत्री आहेत, ते जर आम्हाला पैसे देणार नसतील तर आम्ही काम कसं करणार अशी चिंता देखील यावेळी शिंदेच्या सर्व मंत्र्यांनी व्यक्त केली आहे. सरकारमध्ये सर्वांना समान अधिकार मिळायला हवेत अशी नाराजी देखील मंत्र्यांनी शिंदेंना बोलून दाखवली. दरम्यान शिंदेंनी मंत्र्यांना असं आश्वासन दिलंय की ते स्वतः ajit pawar आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलून काहीतरी मार्ग काढणार आहेत. पण सध्याचं राजकारण पाहता शिंदे पवारांमधला दुरावा हळूहळू वाढतच चाललाय. पहिले तर पालकमंत्री पदावरून वाद आणि आता मंत्र्यांची तक्रार. त्यामुळे जर शिंदे गट आणि ajit pawar यांच्यातील वाद वाढला तर याचा परिणाम थेट महायुतीच्या निवडणूक रणनीतीवर होऊ शकतो. परिणामी महायुतीत अंतर्गत फूट पडण्याची शक्यता आहे, ज्याचा फायदा महाविकास आघाडी घेऊ शकते. आणि शिंदे गट स्थानिक निवडणुकांमध्ये स्वतंत्रपणे ताकद दाखवण्याचा प्रयत्न करू शकतो, ज्यामुळे ajit pawar यांच्या राष्ट्रवादीवर कुठेतरी दबाव वाढेल.
शेवटी काय, महाराष्ट्राच्या राजकारणात शिंदे पवार वादाने नवं वळण घेतलंय. शिवसेनेच्या मंत्र्यांनी ajit pawar यांच्यावर नाराजी व्यक्त करताना विकास कामं आणि निधी वाटपातील भेदभावाचा मुद्दा उपस्थित केला. त्यामुळे हा वाद कुठेतरी महायुतीच्या एकजुटीला आव्हान देणारा आहे आणि याचाच परिणाम आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दिसू शकतो. पण प्रश्न असा आहे की महायुती हे मतभेद मिटवून एकजुटीने पुढे जाईल का, की हा वाद गठबंधनाच्या मुळावर येईल? तुम्हाला काय वाटतं, हा वाद महाराष्ट्राच्या राजकारणाला कशी दिशा देईल हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.